धाक राहिलेला नाहीये. कारागृहातून सुटलेल्या सराईत गुन्हेगारांची Nashik शहरातून चक्क मिरवणूक काढण्यात आलेली आहे. हर्षद पाटणकरला एमपीडीए कायद्याअंतर्गत वर्षभरासाठी करण्यात आलं होतं स्थानबद्ध. पाटणकराच्या मिरवणुकीत अनेक तडीपार गुंडांसह समर्थकांचा समावेश होता. शहराच्या शरणपूर रोड परिसरातून मिरवणूक काढत दहशत माजवण्यात आल्याचं समजतंय. मिरवणुकी प्रकरणी सरकारवाडा पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. दोन दिवसांपूर्वीच्या मिरवणुकीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसतोय. हद्दपार गुंडांसह टवाळखोरही या मिरवणुकीत सहभागी असल्याचं समजतंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रांजल. प्रांजल, नेमकं काय झालेलं आहे?
किरण, आपण जर बघितलं तर हर्षद पाटणकर नावाचा हा सराईत गुन्हेगार आहे. गेल्या वर्षी त्याच्यावरती स्थानबद्ध म्हणजेच एमपीडीए अंतर्गत कारवाई करण्यात आली होती आणि त्याला Nashik रोड मध्यवर्ती कारागृहामध्ये ठेवण्यात हे आलेलं होतं. दरम्यान दोनच दिवसांपूर्वी कारागृहातून त्याची सुटका झाली आणि विशेष म्हणजे त्याची सुटका झाल्यानंतर चक्क शहरातील मध्यवर्ती जो भाग आहे शरणपूर रोड, तिथून त्याची मिरवणूक ही काढण्यात आली. आपण जर बघितलं तर एका फोर व्हीलरवरती खरं तर हा पाटणकर तो दिसून येतोय आणि त्याच्या मागे आपण बघितलं तर टू व्हीलरवरती त्याचे समर्थक आहेत. विशेष म्हणजे यामध्ये दोन तडीपार गुंडांचा देखील समावेश होता. त्यानंतर याच्या समर्थकांनी सोशल मीडियावरती देखील बॉस is back आणि असे अनेक नावं देत व्हिडिओ जे आहेत ते देखील व्हायरल केले. एकंदरीतच कुठेतरी ही सर्व परिस्थिती बघितल्यानंतर जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्यामध्ये हा प्रश्न उपस्थित केला जात होता की Nashik पोलिसांचा आता या गुन्हेगारांवर वचक राहिलाय की नाही. दरम्यान ही सर्व घटना उघडकीस आल्यानंतर, हे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सरकारवाडा पोलिसांनी या मिरवणुकीबाबत गुन्हा जो आहे तो दाखल केला आहे. मनाई आदेशाचं उल्लंघन केलं या प्रकरणी याबाबत या प्रकरणी गुन्हा जो आहे तो नोंद करण्यात आलेला आहे. मात्र एकंदरीतच या हा संपूर्ण प्रकार बघता कुठेतरी आता गुन्हेगारांवरती आळा बसवण्यासाठी पोलिसांनी कठोर पाऊल उचलण्याची गरज आहे.
नक्कीच. धन्यवाद.